S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांची दशनाम गोसावी समाज समाधी बचाव तालुकाध्यक्ष पदावरून नाशिक जिल्हा सरचिटणीसपदी निवड झाल्याबाबत सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचाही यथोचित असा सत्कार करण्यात येऊन भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे उपतालुकाध्यक्ष बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी यांची दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीच्या तालुकाध्यक्ष पदावरून नाशिक जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याने त्यांचाही शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने सत्कार करण्यात आला व भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, शरद जाधव, सचिन गोळेसर, रवी नाठे, सोनल लहामगे, मंगेश परदेशी, ज्ञानेश्वर धात्रक, सविता कोटुरकर, प्रतिभा परदेशी, चंद्रकला सोनवणे, सरला त्रिवेदी, जिजाबाई धात्रक आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमच्या भारतीय जनता पार्टीचे सिन्नर तालुका उपाध्यक्ष सन्माननीय दत्तात्रय गोसावी हे अतिशय हरवणारी आणि एकदम कार्याला एकदम एकदम चपळ आणि हूड असे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून त्यांच्या हे जे कर्तृत्व आहे, या कर्तृत्वाची दखल आमच्या भारतीय जनता पार्टीनंतर त्यांच्या गोसावी समाजाने सुद्धा घेतलेली आहे आणि त्यांची नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाज या समाजाच्या समाधी स्थळाच्या बाबतीत सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती केलेली आहे. मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने त्यांना शुभेच्छा देतो का त्यांना या ठिकाणी त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती हो आणि त्यांच्या हातून या ठिकाणी हे जे समाजाचं कार्य आहे, या समाजाचं कार्य असंच पार पडो अशी या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.